नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय ते JAN MAN TAK Marathi. आपण लातूर जिल्ह्यातील साही विधानसभा मतदारसंघाचा लातूरकरांचा कौल जाणून घेतोय. सध्या मतदानाला एक 6 दिवस बाकी आहेत आणि 23 तारखेला निकाल आहे. एकूणच सगळे जे उमेदवार आहेत या रिंगणामध्ये उभा टाकलेले, जो तो त्या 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 परीनं एकदम आपले जेवढी मेहनत लावून ते प्रचार करत आहेत, प्रत्येक घरापर्यंत पोहोचत आहेत. मी आहे ते आता निलंगा तालुक्यातील हे आनंदवाडी गाव आहे. या आनंदवाडी गावामध्ये जे महाविकास आघाडीचे काँग्रेसकडून जे उमेदवार आहेत अभय साळुंके, स्वतः पायाला चंग बांधून ते संपूर्ण मतदारसंघामध्ये फिरत आहेत. सकाळी 8 वाजता त्यांचा दौरा काहीतरी चालू होतो आहे, संध्याकाळी 10 वाजेपर्यंत चालतो. कशी आहे सध्या प्रतिसाद कसा आहे?
मध्ये प्रचंड मोठा संताप स्थानिक आमदाराबद्दल आणि त्यांच्या कार्यपद्धतीबद्दल आहे. त्यांना पाडायचा निर्णय लोकांनी घेतला आहे आणि प्रचंड मोठी जनशक्ती आमच्या उमेदवारीच्या पाठीशी, काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या पाठीशी उभी टाकलेली आहे.
काय आव्हान आहेत सध्या? 4 दिवस 6 दिवस बाकी आहेत.
आव्हान काहीच नाही, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचणं हे आमचं ध्येय आहे. पण जिथं म्हणजे जास्तीत जास्त लोक आणि वेळ 203 गावचा मतदारसंघ आहे, खूप मोठं भौगोलिक क्षेत्र आहे, अंतर आहे, त्याच्यामुळं लोकांपर्यंत पोचणं, दिवस रात्र पळणं एवढंच काय ते आव्हान आहे. बाकी विरोधकाचं आमच्यासमोर आव्हान नाही. विरोधक गुरमीत आहे, गर्वात आहे आणि गर्वाचं घर खाली झालेलं आहे, हा इतिहास आहे. असत्यावर नेहमीच सत्याचा विजय होत असतो आणि या निवडणुकीतसुद्धा आमचा सत्याचा विजय होईल आणि असत्याचा आमदार पराभूत होईल.
जास्ती खाल्ले का?
भरपूर हसरी काढली आहे, जीभ घसरली आहे. माझ्याविषयी उलटसुलट विधानं करणे, व्यक्तिगत भाषेत बोलणे, एकेरी भाषेत बोलणे, मग काय माहीत आहे का, हे स्वतःला राजे महाराजे समजायला लागलेत. लोकशाहीमध्ये सर्वांना समान अधिकार आहे. हे स्वातंत्र्य समता आणि बंधुतेवर आधारित स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि त्याला हे गांधीजीची देण आहे आणि त्याला रचनाबद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी करताना सगळ्याला समान अधिकार दिले आहेत आणि या भारतातला प्रत्येक नागरिक एकमेकासोबत समान आहे, कोणी उच्च नाही, कोणी नीच नाही. परंतु ही संकल्पनाच ह्यांना लोकशाहीची राज्यघटनेची मान्य नाही. हे इतरांना स्वतःचं एक घर सोडून इतरांना तुच्छ लेखतात, कमी लेखतात. त्या तुच्छतेच्या भावनेनं ते बघतात आमच्याकडं, माझ्याकडे एकट्याकडे नाही, त्यांच्या स्वतःच्या कार्यकर्त्याकडे सुद्धा.
कसं आहे, काल काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आले होते, ते म्हणले की 6ही जागा आम्ही इथल्या जिंकू.
100% खरं आहे. आणि मल्लिकार्जुन खरगे जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये 80 वर्षाचा योद्धा म्हणून शरदचंद्र पवार साहेब आहेत, तसं देशातला 80 वर्षाचा योद्धा मल्लिकार्जुन खरगे साहेब आहेत. अत्यंत निर्भीडपणे, अत्यंत ताकदीनं ते देशातल्या जे अनागोंदी, अत्याचार, भ्रष्टाचार आहे त्याच्या विरोधात आवाज उठवत आहेत आणि त्यांचा आवाज लोकांच्या हृदयाला शिवतो, भावतो आणि ते बहुजनांचे नेतृत्व असल्यामुळं त्यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस आणि महाविकास आघाडी सरकार या राज्यामध्ये येत आहे.
भातांबरे सर आहेच. काय सर, आपण इच्छुक होतात, मात्र तुम्ही ज्या पद्धतीनं दोघांनी मिळून मतदारसंघ पिंजून काढला होता, आत्ताच प्रतिसाद कसा आहे?
मी दादांच्या उमेदवारीला प्रचंड जनतेमध्ये उत्साह आहे, प्रतिसाद आहे. आत्ताच अभयदादांनी सांगितल्यासारखं की विरोधकाचे धाबेदाणे आणलेले आहेत. ज्या पद्धतीनं लोकसभेला उत्स्फूर्तपणे मतदान झालं आणि जनतेने आता ठरवलेलं आहे की लोकसभेसारखाच बदल विधानसभेलाही होणार आहे, यामध्ये कुठलीच आम्हाला शंका नाही. जे काही आम्ही इच्छुक होतो, जे सर्वांनी मेहनत घेतली होती, ती एकालाच उमेदवारी मिळणार होती. आणि मी सारखं म्हणत होतो की कुणीही अभ्यास केलेला काही वाया जात नसतो. तर हा सर्व जो काही इच्छुकांनी किंवा सर्वांनी जो काही मतदारसंघ पिंजून काढला आहे, सर्वच जण सर्वांचं टार्गेट एकच आहे की या घमंडी आमदाराला कसं पाडायचं आणि अभयदादाला कसं निवडून आणायचं, यासाठी सर्वजण प्रयत्न करतात.
अनेक वर्षापासून घराण्याशाहीत सत्ता आहे, जाईल वाटतं यावेळेस?
100% जाणार. तुम्हाला जास्त माहीत असेल आमच्यापेक्षा, तुम्ही फिरताय, सगळीकडे बघताय. तुमचं काय जनमन तक, आता तुम्हाला जनमनाचं काय आहे ते पक्कं माहीत असेल, आधीही माहीत होतं.
तक, हां. हो हो.
आणि मला तर वाटतं निवडणुकीच्या आधी माहीत होतं तुम्हाला जास्त. त्याच्यामुळं 100% बदल हा होणारच आहे. आणि अभयदादाची सीट ही फक्त आपल्याला 23 तारखेची वाट बघावं लागणार आहे, एवढंच आहे.
म्हणजे एकूणच औपचारिकता बाकी राहिलेली आहे.
बस बस.
काय सांगाल, फिरताय पूर्ण मतदारसंघामध्ये, कसे आहे एकूणच?
मतदारसंघातील तिन्ही तालुक्यामध्ये जसं आम्ही 2004ला इलेक्शन केलं आणि आदरणीय निलंगेकर साहेबांचा पराभव की जनतेलाच नको होते की निलंगेकर साहेबाला यावेळेस, तसं आता या रनिंग आमदारांना 20 वर्ष झालं त्यांनी सत्तेत, गल्ली ते दिल्लीपर्यंत सत्ता. आणि प्रत्येक गावामध्ये जा तुम्ही, कुठल्याही गावामध्ये जा, असं एकही गाव नाही की या आमदारांनी त्या लोकांशी खोटं बोललेलं, फसवलेलं. एकही विकासाचं काम तुम्ही एखादी गावामध्ये जाऊन हा विकास केला आहे आणि आमदारांना सांगण्यासारखं विकास एक सुद्धा गाव नाही हो, सिंगल गाव नाही. त्याच्यामुळं लोकांमध्ये जनक्षोभ आहे की हा खोटा बोलणार आहे, खोटं बरं जनतेला बोलला तर बोलला, मंदिरापाशी शपथा घेऊ घेऊ त्या मंदिरालाही खोटं बोललेले आहेत. म्हणजे आपण देशामध्ये मंदिर मस्जिद हे अत्यंत पवित्र ठिकाण आहेत, तिथं आपण कधीच खोटं बोलत नाही, तिथं खोटं बोलणार आहे. आणि ज्यांना ज्यांना ईश्वरावर खुदावर विश्वास आहे ते खुदाच याला बघतल की हा किती खोटारडा बी बाहेर आले, म्हणून ह्या माणसाचा यावेळेस पराभव अटळ आहे, कुणीच टाळू शकत नाही.
निलंग्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे, कसं आहे सध्या?
निलंग्याकडे लक्ष आहे, परिवर्तन निश्चित होणार आणि परिवर्तनाचा बादशाह इथं तुमच्या समोर आहे की यांच्याच नेतृत्वाखाली होणार, दुसरा नाही होऊ शकत.
परिवर्तन होईल? निलंग्याला अभय मिळणार.
अभय मिळणार.